जाधव, महेश कोटे, अभयसिंह जगताप, नागेश फाटे, संजय पाटील घाटणेकर, युवक जिल्हा अध्यक्ष गणेश पाटील, तालुक्याचे अध्यक्ष औदुंबरराव देशमुख, कार्याध्यक्ष बाळासाहेब पाटील, रवी पाटील, आमचे सोलापूरचे तडफदार सहकारी तौफिक शेख, सोलापूरचे अध्यक्ष सुधीर खरटमल, नाना काळे, संदीप मांडवे, महेश माने, मिलिंद पाटील, प्रशांत बाबर, नितीन कापसे, दत्ता गवळी, नलिनीताई चंदिले, प्रमोदिनीताई लांडगे, पंढरपूर, माढा, करमाळा, मंगळवेढा तालुक्यातील सर्वच पदाधिकारी आणि बंधू भगिनींनो, आज आपणा सर्वांना मुद्दामून भेटण्यासाठी आम्ही सगळे आलेलो आहोत. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये sharad pawar साहेबांच्या वतीनं जो उमेदवार उभा केला जाईल त्याचं समर्थन आपण करावं आणि त्यासाठी आपण कामाला सुरुवात करावी ही विनंती करण्यासाठी आजची ही छोटीशी सभा आहे. विजय निश्चित करण्यासाठी नावच सभेचं हे आहे आणि त्यामुळं 4-4:30ला सभा बोलवलेली, 6:45 वाजता आले आणि आजही अजूनही इतका वेळ झाला तरीही आपण या ठिकाणी या सभेला उपस्थित आहात. यातूनच sharad pawar साहेबांच्यावर तुमचं किती प्रेम आणि निष्ठा आहे हे पुन्हा पुन्हा आपण सगळ्यांनी व्यक्त केलं, याबद्दल पहिल्यांदा आभार. आपण सर्वांनी गेले अनेक वर्ष राष्ट्रवादी पक्षाचं काम केलेलं आहे. स्वतः खुद्द sharad pawar साहेब या मतदारसंघातून लोकसभेवर निवडून देण्याचं देखील काम आपण सगळ्यांनी केलेलं आहे. त्याच्या आधी विजयदादा आपल्या सगळ्यांचं त्या याच मतदारसंघाचं दादांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि त्यानंतर झालेल्या निवडणुकीत मात्र आपला पराभव झालेला आहे. मागची निवडणूक इथले लोकसभेचे खासदार आपल्याला निवडून देता आले नाही आणि त्यामुळं या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा ताकदीनं आपण सगळ्यांनी एकत्रित मोठ बांधायची. या विधानसभा मतदारसंघात माढ्यासारख्या प्रतिकूल परिस्थिती असताना एवढ्या मोठ्या संख्येनं आपण एकत्रित आलात.
अभिजित पाटील पंढरपूरचे, त्यांचे काही सहकारी इथं आलेले आहेत. आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले तर निश्चित आपल्याला यश मिळेल, ही भूमिका ठेवून आपण सगळ्यांनी काम करायचं आहे. देशामध्ये काय चाललंय हे आपणा सर्वांना माहिती आहे. भारतामध्ये नुकताच राम मंदिराची प्रतिष्ठापना झालेली आहे. विठ्ठलाच्या वारकऱ्यांनी, पांडुरंगाच्या वारकऱ्यांनी देशात रामाची प्राणप्रतिष्ठा होताना समाधान व्यक्त केलंय. पण पांडुरंगाच्या दर्शनाला येणारा आमचा वारकरी, कष्ट करणारा वारकरी, याची पांडुरंगावर तेवढीच श्रद्धा आहे, किंबहुना त्यापेक्षा काकणभर जास्त श्रद्धा आहे या पांडुरंगावर लाखो भाविकांची महाराष्ट्रातल्या, कर्नाटकातल्या आहे. कारण पांडुरंग कष्ट करणाऱ्या सर्वसामान्य जनतेचा देव आहे. त्याच्या पायाशी नतमस्तक होऊन पुन्हा दिंडीतनं मागं जाणारा माणूस पुन्हा वर्षभराची प्रेरणा घेऊन जातो. अनेक भाविकांना पांडुरंगाचा दर्शन होत नाही, नुसत्या शिखराचं दर्शन घेऊन देखील माणसं समाधानानं परत जातात. एवढी निष्ठा तुमची आमची या पांडुरंगावर आहे. या प्रवासात जीवनाच्या अनेक हाल अपेष्टा असतात, मनाच्या विरोधी घटना घडतात, पण तरी वारकरी पांडुरंगाचं दर्शन घ्यायला वर्षभर येतात, त्याला विनंती करतात. पुन्हा माघारी गेल्यावर प्रतिकूल परिस्थिती झाली तरी पुन्हा तेवढ्याच किंवा त्याच्यापेक्षा जास्त श्रद्धेनं पांडुरंगाच्या भेटीला महाराष्ट्रातला भाविक वारकरी येतो, पायाने येतो, वेगळ्या हाल अपेष्टा सोसून येतो. हा आयुष्यातला, प्रत्येकाच्या आयुष्यातला हा भाग आहे आणि म्हणून संकट आली तर डगमगायचं नाही, हे देखील आपण पांडुरंगाकडून शिकलेलो आहे. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये काय चाललंय हे सांगून जास्त वेळ तुमचा मी आज घेणार नाही. मनमोहन सिंगांच्या शेवटच्या दिवशी या देशावर 56 लाख कोटी रुपयाचं कर्ज होतं. 10 वर्षात त्याचा व्याप एवढा वाढला की 205 लाख कोटी रुपयाचं कर्ज आपल्या देशावर झालंय. तुमच्या घरातल्या नव्या जन्मलेल्या लहान बालकावर देखील 1.5 लाख रुपयाचं कर्जाचा बोजा ऑलरेडी चढलेला आहे.
महाराष्ट्रातल्याच नाही देशातल्या जनतेच्यावर 205 लाख कोटीचा जर बोजा आणखीन वाढला तर मी नाही, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी संस्थेनं सांगितलंय, ज्यादा वाढला बोजा तर श्रीलंकेसारखी आपली तुमची परिस्थिती होईल, जरा सावध व्हा. या 205 लाख कोटीमधले 25-30 लाख कोटी रुपये देशातल्या उद्योगपतींचा कर्ज माफ करण्यात गेली आहेत. हा वेगळाच भाग आहे. तुमचं माझं कर्ज, सोसायटीचं कर्ज जरी 60-70 हजार रुपये लागलं तरी आपला लिलाव होतो, पण देशातल्या मोठ्या माणसांची काळजी मागच्या काही वर्षात चांगली घेतली गेली आहे, याची नोंद तुम्ही सगळ्यांनी घ्यावी. आज महाराष्ट्रामध्ये काल परवा एक घटना घडली. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन एका आमदाराने सत्तारूढ पक्षाच्या गोळीबार केला. कुणावर केला? सत्तेत असणाऱ्या दुसऱ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्यावर केला. आमदाराने गोळीबार केल्यानंतर मुलाखत दिली, त्यात त्याने सांगितलं की कोट्यावधी रुपये माझ्याकडून घेण्यात आले, या राज्याचं गुन्हेगारीकरण चालू आहे. अनेक आरोप त्यानं मुख्यमंत्र्यांच्यावर केले. मी आता तो तपशील सांगून तुमचा वेळ घेत नाही, पण आजपर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आमदाराने पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोळीबार केला असं कधीही झालेलं नव्हतं. दुसऱ्या बाजूने महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातल्या भुजबळ साहेबांना दुसऱ्या मित्र पक्षाचा आमदार सांगतो यांच्या पेकाटात लात देऊन यांना घालवलं पाहिजे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काही त्याच्यावर बोलत नाहीत, दोन उपमुख्यमंत्री काही बोलत नाहीत. म्हणजे सत्तेत असणाऱ्या एका पक्षाचा आमदार ज्याने सरकारला पाठिंबा दिलाय, मंत्रिमंडळाला पाठिंबा दिलाय, तो सरकारमधल्या एका ज्येष्ठ मंत्र्याला सांगतो ह्याच्या पेकाटात ह्यांच्या लात घाला आणि यांना घालवा. असं कधी महाराष्ट्रात होत नव्हतं. महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची मानसिकता देशभर कुठं कधी नव्हती, ती महाराष्ट्रात आज निर्माण झाली आहे. म्हणून आता पूर्वी म्हणायचे, अरे काय महाराष्ट्राचा बिहार करायला लागलास का? आता <laughs> आता बाळासाहेब पाटील बिहार झालेला आहे आपला. आता असं म्हणता येणार नाही की महाराष्ट्राचा बिहार करताय का, आता झालेला आहे. आता पुढचं बोला. कधी नव्हे महाराष्ट्रातली लॉ अँड ऑर्डर, कायदा आणि सुरक्षितता व्यवस्था बेकार झालेली आहे. मंत्र्यांचं आमदारांच्यावर कंट्रोल नाही. आमदार आणि लोकांचे प्रतिनिधी काय उद्योग करतात याचं एक छोटं उदाहरण तुम्हाला सांगतो. महाराष्ट्रातले सगळे कॉन्ट्रॅक्टरांनी एक पत्र महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना लिहिलंय आणि विनंती केलेली आहे हात जोडून की आम्हाला तुमच्या ह्या नेते आणि कार्यकर्त्यांपासून संरक्षण द्या. आम्ही कंत्राट घेतलं की आम्हाला दमदाटी घेणं, आमच्या मागं लागणं, आम्हाला मारहाण करणं, आम्हाला धमक्या देणं, आमच्याकडून पैसे काढण्याचा उद्योग करण्याचा उद्योग तुमच्या सत्तेत बसणारी लोक करतात. आम्हाला काम करणं शक्य नाही. आम्हाला संरक्षण द्या, नाही तर 15 फेब्रुवारीपर्यंत आम्ही वाट बघू, नाही तर कामं बंद करू. असं झालं होतं का कधी महाराष्ट्रात? फार प्रचंड मोठी मेजॉरिटी सरकारकडे असताना सरकार ठामपणाने निर्णय घेऊन महाराष्ट्रातल्या सामान्य काम करणाऱ्या, कष्ट करणाऱ्या माणसांना प्रोटेक्शन देऊ शकत नाही. ही आजची महाराष्ट्रातली परिस्थिती आहे. गोळीबार पोलीस स्टेशनमध्ये का केला तर त्या आमदारांच्या जमिनीत दुसरे घुसायचा प्रयत्न करत होते. आता बिझनेसमॅनची गरज नाही, आता आमदारच बिझनेसमॅन झालेले आहेत. जमिनीचा व्यवहार करणारे आमदार, या मतदारसंघात जर मी आमदार असेल तर बाळासाहेब पाटील तुम्ही कुठली जमीन घेतली तर मला विचारल्याशिवाय घ्यायची नाही. ही आत्ताची महाराष्ट्राची सध्याची व्यवस्था आहे. मी नगरपालिकेत निवडून आलो तर त्या नगरपालिकेच्या वॉर्डात दुसऱ्या कुणी काम करायचं नाही, जर काम केलं तर तुम्हाला काम करून देणार नाही. ही आज महाराष्ट्राची व्यवस्था यांनी निर्माण केलेली आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करण्यासाठी सैरभैर अशी व्यवस्था महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. माझी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे, कुठंतरी आवरा, कुठंतरी ब्रेक लावा, जनाची नाही ठेवा. राज्य येतं आणि जातं, पण ज्यावेळी आपण सत्तेत बसलेलो असतो त्यावेळी सत्तेतनं आपण लोकांच्या हिताचे, महाराष्ट्र धर्म जागवण्यासाठी, टिकवण्यासाठी आणि प्रगती करण्यासाठी काय प्रयत्न केले हा इतिहास लिहिला जातो. चांगला इतिहास तुमच्याबद्दल लिहावा असं आमचं अजूनही मत आहे.
सांगण्यासारखे अनेक विषय आहेत, पण एकच महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. थोड्या वेळापूर्वी हे आम्ही सोलापूर शहराच्या नेमणुका केल्या जाहीर, त्यानंतर 5-10 मिनिटांनी माझ्याकडे बातमी आली की महाराष्ट्राच्या देशातला sharad pawar साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष sharad pawar साहेबांच्याकडून काढून घेण्यात आलेला आहे आणि तो दुसऱ्या पक्षाला, दुसऱ्या लोकांना देण्यात आलेला आहे. पक्ष आणि चिन्ह दोन्ही काढून घेण्यात आले. संस्थापक असणारा माणूस त्याच्या डोळ्या देखत 25 वर्ष ज्यांनी महाराष्ट्रात कार्यकर्ते घडवले, पक्ष निर्माण केला, पक्ष उभा केला, अनेक वेळा सत्तेत पोहोचवण्याचं काम केलं, त्या sharad pawar साहेबांचा पक्ष 15 मिनिटापूर्वी त्यांच्याकडून काढून घेण्याचा निर्णय निवडणूक आयोगाने केला. सुप्रीम कोर्टाने सांगितलंय की आमदार कुठेही गेले तरी पक्ष त्यांच्या मागे जात नाही, पण तरी देखील निवडणूक आयोगाने निकाल दिलाय की आमदार आहेत म्हणून पक्ष तिकडं. पवार साहेबांनी शून्यातून कार्यकर्ते निर्माण केले, तसा हा पक्ष देखील शून्यातून पवार साहेबांनी उभा केलेला होता. त्याची फळं चाखणारी अनेक जण आहेत. पवार साहेबांनी हा पक्ष निर्माण केला, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात जाऊ शकली नाही तर अनेकांना आमच्यासारख्या मंत्रिमंडळ देखील दिसलं नसतं. आज तोच पक्ष पवार साहेबांच्याकडून हिसकावून घेण्याचा प्रयत्न होतोय. आम्ही सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊ. आम्हाला सुप्रीम कोर्टातली ती शेवटची आशा आहे. या देशाचा न्याय असेल तर सुप्रीम कोर्टामध्ये sharad pawar साहेबांच्या विरोधात झालेला हा जो निर्णय आहे त्याला सुप्रीम कोर्ट लवकरात लवकर स्टे देईल, स्थगिती देईल, अशी आमची आजही भाबडी अपेक्षा आहे. भाबडीला अंडरलाईन करतो मी, कारण या देशात काय चाललंय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण ठीक आहे, परिस्थिती कशी असली तरी न डगमगणारे महाराष्ट्रातले पवार साहेबांच्या समर्थनात असणारे कार्यकर्ते निश्चितपणानं ताकदीनं येणाऱ्या परिस्थितीला तोंड देतील. घाबरण्याचं कारण नाही, विचलित होण्याचं कारण नाही. महाराष्ट्रात पवार साहेब जिथं उभा राहतील तिथं तो पक्ष उभा राहील, हा माझा विश्वास आहे. तुम्ही सगळ्यांनी देखील मनापासून ठेवा. आज एवढी माणसं आली आहेत की डोकं फिरलंय, वेडी झालेत म्हणून नाही आली. sharad pawar साहेब म्हणजेच पक्ष आहे, sharad pawar साहेब म्हणजेच आपल्याला भविष्य आहे, हा समजणारा महाराष्ट्रात फार मोठा मतदार आहे. घाबरून जाऊ नका, योग्य तो निर्णय करू आपण. सुप्रीम कोर्टात जाण्याची व्यवस्था होईल. पण आपल्या सर्वांना आपण एकसंघ आहोत, पक्ष नसेल असेल तो पुढचा भाग आहे, पण आपण एका विचाराने पवार साहेबांना साथ देण्याची काम भविष्यकाळात कराल हा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. बोलण्यासारखे मुद्दे फार आहेत, पण आता 8:30 वाजलेले आणि फाटे साहेबांना घरी जाण्याची घाई आहे असं मगाचपासून ते म्हणतायत, कारण पोटाचा प्रश्न आहे. एखाद्याच्या पोटावर मारणं बरं नाही, पण या मतदारसंघात मला एक चिठ्ठी आली, आमच्या भगिनींनी मला चिठ्ठी दिली, आणखीन एक दोन जणांनी दिली. त्या सगळ्यांना असं वाटतंय त्यांना धमकावलं जातं. या तालुक्यामध्ये काम करत असणाऱ्या महिला वर्गाला धमक्या दिल्या जातात. या मतदारसंघातल्या सगळ्यांना मी सांगतो की या मतदारसंघाचा निकाल ज्या बाजूला sharad pawar असतील त्याच बाजूने लागणार आहे, तुम्ही चिंता करू नका. हे मी नाही, माझं सर्वेक्षण सांगतंय. मी कधी ढिला आणि मोकळा बोलत नाही. जी कागदावर तुमची सगळ्यांची जनमताची चाचणी केली आहे त्यात या मतदारसंघामध्ये अभय जगताप प्रचंड मोठ्या प्रमाणात सामान्य माणसाला प्रचंड मोठ्या प्रमाणात sharad pawar साहेबांची सहानुभूती आहे, sharad pawar साहेबांना सहानुभूती आहे. या मतदारसंघामध्ये आपण सत्तेत होतो त्यावेळी अनेक जलसंपदा विभागाची कामं 2099 ते 2014 झालेली आहेत. याच मतदारसंघातल्या आमदारांच्या बरोबर बोगद्यातनं जीप घालून मला मी दिलेल्या पैशातून कसा बोगदा चांगला झालेला आहे पाण्याचा हे दाखवण्याचं कामही याच मतदारसंघात झालेलं आहे. आणि त्यामुळं तुमचं राजकीय भविष्य उज्ज्वल आहे सगळ्यांचं, काळजी करू नका. थोडंसं चालतं ते काय आयुष्यात मी मगाशी सांगितलं, पांडुरंगाचं उदाहरण काय उगाच नाही दिलं तुम्हाला. आज अभिजित पाटलांच्या सारखा एक तरुण पंढरपूरचा कारखाना चालवायचा प्रयत्न करतोय, विठ्ठल कारखाना. त्याच्यात अडथळे कसे आणायचे प्रचंड प्रयत्न. अभिजित पाटलांना सुचवलं जातंय की तुम्ही निर्णय बदला, योग्य निर्णय घ्या, तुमचे सगळे प्रश्न सुटतील.
आपल्या सगळ्यांना मगाशी त्यांनी भाषण करताना सांगितलं, या भागातल्या ऊसाला बऱ्यापैकी दर देऊन दुसऱ्या कारखान्यांना देखील दराची स्पर्धा करायला लावण्याचं काम अभिजित पाटलांच्यामुळे झालं. त्यामुळे नुसता पंढरपूरचा शेतकरीच नाही तर सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या कारखान्यात ऊस घालणाऱ्या शेतकऱ्याला एक चांगल्या पद्धतीचा आदर्श त्यांनी घालून दिला. आमची अपेक्षा आहे, शेवटी तांत्रिक बाब आहे, जसा पक्ष काढून घेतला, ही तांत्रिक काही कारणं देऊन 141 पानाची आमचा पक्ष काढून घेतानाची ऑर्डर आहे, तांत्रिक बाब आहे, त्याच्यावर काहीतरी आम्ही आता कोर्टात जाऊ. मगाचपासून सगळे TV चॅनलवाले मला विचार, बोला बोला बोला, हेच मी जे बोलतोय तेच <laughs> मी हे जे बोललेलो आहे तेच तुम्ही माझी प्रतिक्रिया म्हणून द्या. पण अशी तांत्रिक कारणं काढून अभिजित पाटलांना देखील अडवण्याचं काम चालू आहे. आता टॅगिंग नाही केलं, टॅगिंग नाही केलं तर करा, काय प्रॉब्लेम आहे. टॅगिंग करून 200ची 400 रुपये घ्या, 500 रुपये घ्या, 300 रुपये घ्या, पण त्यासाठी चांगला चाललेला बंद पडलेला कारखाना दुरुस्त करून चांगला चालवणाऱ्या माणस, पदरचे पैसे खर्च करून कारखाना चांगला चालवणाऱ्या माणसाच्या मागे लागणं हे महाराष्ट्र राज्य बँकेला शोभत नाही. बँकेचे जे चालक आहेत त्यांनी देखील कायद्यावर बोट न ठेवता शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय त्या बँकेनं इतिहासात अनेक वेळा घेतले आहेत. तो निर्णय घेण्याचं धाडस त्यांनी दाखवावं. धाडस यासाठी कारण ते कदाचित प्रेशर खाली असतील. त्यामुळे सरळ मार्गाने काय सध्या चाललेलं नाही. आपण सगळ्यांनी या सगळ्या परिस्थितीचा विचार केला तर तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी अभिजित पाटलांच्या मागे ठामपणानं राहावा. या सगळ्या प्रश्नातनं अभिजित पाटलांना न्याय व्यवस्था न्याय देईल अशी आमची अपेक्षा आहे. शेवटी शेतकऱ्यांच्या संसाराचा प्रश्न आहे, सभासदांच्या संसाराचा आर्थिक उन्नतीचा प्रश्न आहे. राज्यकर्त्यांनी देखील याच्यात हस्तक्षेप केला पाहिजे आणि हस्तक्षेप करून अभिजित पाटलांच्या मागं राज्यकर्त्यांनीही अभिजित पाटील कुणाच्या मागं आहेत हे न बघता त्यांच्या मागं उभं राहण्याचं काम करणं आवश्यक आहे. शेवटी याला सुज्ञास सांगणे न लगे, तेही ज्ञानी आहेत आणि मला वाटतंय अभिजित ते देखील तुमच्याबद्दल शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करतील अशी आमची अपेक्षा आहे. आज फार मोठ्या संख्येनं आपण सगळे इथं आलात.
पवार साहेबांच्या मागं आपल्या सगळ्यांनी माढाकरांनी ताकदीनं राहावं. पुन्हा कधीतरी आले तर आपण दिवसा पवार साहेबांना घेऊन येऊन एक मोठा मेळावा या भागात घेऊ, जेणेकरून जास्त खुलाशावर बोलता येईल. आता सगळंच बोललो तर परत काय बोलायचा हा प्रश्न आहे. पण आपल्याकडे रोज नव्या गोष्टी महाराष्ट्रात घडतायत, नवे नवे प्रश्न निघतायत, नवे नवे अन्याय होत आहेत, नवे नवे अत्याचार होत आहेत, नव्या नव्या गोष्टी घडवण्याचं काम होतंय आणि महाराष्ट्र अस्थिर ठेवण्याचं काम होतंय. महाराष्ट्र आर्थिकदृष्ट्या अस्थिर आहे, महाराष्ट्र सामाजिकदृष्ट्या देखील अस्थिर करण्याचं काम महाराष्ट्रात झालेलं आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत यांना योग्य निर्णय करता येत नाही. जरांगे पाटील आता परत उपोषणाला बसतायत. भुजबळ साहेबांच्या बद्दलची भावना कशी आहे मगाशी मी तुम्हाला सांगितली. त्यामुळं ओबीसींच्या बाबतीत, मराठा समाजाच्या बाबतीत आणि धनगर समाजाच्या बाबतीत या सरकारला निर्णय घेता आलेला नाही, हा मुद्दा आहे. आता महिन्याभराच्या आत या देशाची निवडणूक जाहीर होणार आहे. 2 महिने आमच्या पक्षाचं हिअरिंग इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या समोर झालं. 2 महिने निर्णय द्यायला वेळ नाही मिळाला, आजच दिला. का? तर 15 फेब्रुवारीच्या आत महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अध्यक्षांना आमचा निर्णय घ्यायचा आहे डिस्क्वालिफिकेशनचा. त्यांना मदत करावी या भावनेने, मदत करावी या भावनेने महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अध्यक्षांना मदत करावी. पक्ष कुणाचा याबद्दल त्यांना कसं ठरवायचा हा प्रश्न असेल तर आता निवडणूक आयोगाने ठरवलं आहे. म्हणजे आता निर्णय काय लागणार याच्याविषयी मी नवं भाष्य करण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून मी आपणाला विनंती करेन की महाराष्ट्र अस्थिर करण्याचे हे सगळे जे प्रयत्न आहेत ते हाणून पाडण्याचं काम तुम्ही आम्ही सगळ्यांनी केलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही जागृत व्हा. टेलिव्हिजन सगळेच बघतात, त्यात शंका नाही, पण आता नवा एक प्रकार आहे यूट्यूब चॅनल, त्याच्यावर जाऊन मतमतांतर ऐकायची सवय लावा. देशात आणि राज्यात ज्या गोष्टी घडतात त्यात अनेक विचारवंत आपली मतं बाजूने मांडतात. तुम्ही सगळी मतं ऐकून निष्कर्षापर्यंत याल अशी अपेक्षा मी करतो. काळ लोकसभेच्या निवडणुकीत मी काल परवा म्हटलं की विधानसभाही हे सरकार घेऊ शकतं, तर कोणीतरी म्हटलं की कार्यकर्ते रिचार्ज करण्याची गरज त्यांना आहे म्हणून विधानसभेचं देखील काम ते नाव देखील ते घ्यायला लागले.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी देशाच्या राष्ट्रपतींच्या अध्यक्षतेखालच्या समितीला सांगितलेलं आहे की लोकसभा आणि विधानसभा एकत्रित व्हायला आमची हरकत नाही, ते कायम स्वरूपात, हीच नाही तर कायम स्वरूपात, हे आम्हालाही माहिती आहे. पण हे इंटेन्शन जर व्यक्त झालं असेल तर त्याची सुरुवात कदाचित उद्याच्या निवडणुकीत होईल. आणि म्हणून तुम्ही सावध राहा, जागे राहा, बूथ कमिट्या निर्माण करा, कमिट्या करून कार्यकर्त्यांचं काम एवढीच विनंती करतो आणि माझं लांबलेलं भाषण पूर्ण करतो. धन्यवाद.
Yeah.